तुझी नाटकं जाम झाली, या घरातून निघायचं आता, चल.
तुमच्या मुलासाठी ते थांबले, नाही तर कधीच घर सोडून गेले असते.
हे काय पण असो, माझ्या घरात एक मिनिट पण थांबायचं ना आता.
हे तुमचं घर नाही, भाड्याचं घर आहे, हे विसरू नका. आणि ह्याचा भाडं माझा नवरा भरतो.
जाम झालं.
हो हो, काय झालं?
अहो.
हो.
भांडू नका खाली, भांडू नका.
वहिनी, जे काय झालं ते खूप वाईट झालं. ह्याच्या पुढे आईबाबांना तुम्हालाच सांभाळायचं आहे. दादानंतर तुमच्याशिवाय त्यांचं कोणी नाही आहे.
बघ, मी तुला स्पष्ट सांगते, तू अजून तरुण आहेस, तुला इथे थांबायची काही गरज नाही आहे. तुला इथे सासू सासऱ्यांबरोबर राहून काय भेटेल? मी तर सांगते, दुसरं लग्न कर आणि नवीन संसार चालू कर.
बरोबर आहे त्या पोरीचं. तू दुसरं लग्न करून नवीन संसार चालू कर. आमचं काय, आम्ही जाऊ वृद्धाश्रममध्ये.
जात आली नाही कधी फितुरी, निखाराची वाट.
हे तू चांगलं नाही केलंस. तुझ्या मैत्रिणीचं ऐकून तुम्ही दुसरं लग्न केलंसच ना. आईचं जाऊ दे ग, पण बाबा तुला आपल्या मुलीसारखं मानायचे ना, आणि तू त्यांनाच सोडून नवीन संसार चालू केलास.
अरे आई बाबा, आले तुम्ही?
अय्या, आई बाबा तुम्ही?
पोरी तू बस, मी आले भाजीपाला ठेवून.
म्हणजे आई बाबा तुझ्या सोबतच आहेत. मला माफ कर, मी तुझ्याबद्दल चुकीचा विचार केला.
ठीक आहे ताई, असू द्या. माझ्या आईवडिलांची शिकवण आहे, जिथे तुझं लग्न होईल तेच तुझं घर आणि तेच तुझे आईवडील.
पण एक गोष्ट समजली नाही वहिनी मला, एवढं मोठं घर कसं?
खरं तर तुमचा भाऊ आमच्यावर खूप प्रेम करायचा. त्यांनी ना आमच्यासाठी टर्म इन्शुरन्स करून ठेवला होता.
Term insurance?
त्यांचं एक स्वप्न होतं, आपलं स्वतःचं मोठं घर असावं. आणि ते नेहमी म्हणायचे, लाईफमध्ये काहीही होऊ दे, पण माझी फॅमिली आनंदी राहिली पाहिजे. तुमचा भाऊ तर गेला, पण ह्या टर्म प्लॅनमुळे आम्हाला करोडोचा कव्हरेज देऊन गेले.
पण वहिनी, दादाने हे खूप महाग घेतलं असेल ना?
नाही, तुमचा भाऊ फक्त महिन्याला सहाशे ते सातशे रुपये प्रीमियम भरायचे. त्याचमुळे आता आम्हाला पैशाची कमी नाही. जीवनाचा काय भरोसा नाही आहे. आपल्या फॅमिलीसाठी प्लॅन करा. आजच टर्म प्लॅन सोबत आपली फॅमिली सुरक्षित ठेवा. लिंक बायोमध्ये आहे आणि हा एक ट्रस्टेड इन्शुरन्स प्लॅन आहे. ऑनलाईन पंधरा टक्क्याच्या डिस्काउंटवर तुम्ही चांगला प्लॅन निवडू शकता. तर उशीर करू नका, आत्ताच जाऊन लिंकवर क्लिक करा आणि आपल्या फॅमिलीला सुरक्षित करा.